अनुषंगाने किंवा याची काही चर्चा सुरू आहे?
त्याच्यामध्ये मी सांगितलं ना, आम्ही महायुतीमध्ये एकत्रपणे लोकसभा विधानसभेला काम केलेलं आहे आणि आपापल्या पद्धतीनं प्रत्येकजण बेरजेचं राजकारण करण्याच्या दृष्टिकोनातून अनेक लोकांना आपल्या आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत आहेत. उद्याच्या काळामध्ये निवडणुका जाहीर झाल्यानंतर तिथली परिस्थिती एकंदरीत काय निर्माण होते ते बघून आम्ही वरिष्ठ पातळीवर निर्णय घेऊ.
दादा, जालन्यात गण gunratnasadawarte च्या गाडीवर हल्ला झालेला आहे, दगडफेक गाडीवर करण्यात.
मी तुम्हाला सांगू का, हे अलीकडे महाराष्ट्रात कुठंतरी काहीतरी घडतंय, हे महाराष्ट्राला न शोभणार आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा आपण नाव घेतो, विचारधारेचं समर्थन करतो, त्या रस्त्याने जाण्याचं आपण सगळेजण ठरवतो आणि असं असलं तरी देखील काल पत्रकारांच्यावर झालेला हल्ला, त्याच्यामध्ये लगेचच गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली, तीनशे सातचा गुन्हा दाखल केला आहे, कारवाई सक्त करण्याच्या सूचना गेलेल्या आहेत. त्या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध. हा भ्याड हल्ला हा कधी कुणी सहन करणार नाही अशा पद्धतीनं अनेकांचे स्टेटमेंट आलेली आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
दादा, सदा.
त्यामुळं ह्या ज्या काही वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे किंवा काही राजकीय पक्षाशी संबंधित नसणारे पण संविधानाने प्रत्येकाला जो अधिकार दिलाय त्या अधिकाराचा वापर करत असताना हे जे घटना घडतात हे बरोबर नाही. शेवटी विचारांची लढाई विचारांनी करावी, हातामध्ये कायदा घेऊन ठोकशाहीचा वापर करून हे जर केलं तर शासन, आमचा पोलीस विभाग ज्याची चूक असेल त्याच्यावर सक्त कारवाई करेल.
सदा सरवणकर यांनी
दादा, manojjarange पाटलांनी अ, दसऱ्याचा अल्टिमेटम दिलेलं आहे. कुणबी प्रमाणपत्र जे आहेत ते अ, दसऱ्यापर्यंत द्यावेत अन्यथा.
हा चला, त्याबद्दल आमची कमिटी त्या काम करतीये, त्याच्याबद्दलचं जी आर काढलेले आहे. काही लोकांचं त्याच्याबद्दल वेगळं मत आहे. कुठलाही निर्णय राज्यकर्ते म्हणून तुम्ही घेता त्यावेळेस वेगवेगळे मतप्रवाह पुढे येत आहेत आणि वेगवेगळी भूमिका मांडण्याचं काम करतायत. आमचं महायुतीचं धोरण आहे कुणाच्याही इतरांना धक्का न लागता जे काही रास्त मागण्या आहेत त्याला कसा कायद्याच्या नियमाच्या चौकटीतनं न्याय देता येईल हा प्रयत्न आमचा चालू.
सदा सरवणकर म्हणाले की आमदारांना दोन कोटीचा निधी मिळतो, पण मला मात्र वीस कोटी रुपये मिळत आहेत.
कुणाला
त्यांना माजी आमदार माजी आमदार सदा सरवणकर.
मला माहित नाही, मला विचारावं लागेल. कारण काय होतं पत्रकार मित्रांनो, मी आता माझं जे काम केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये इतके पक्ष, इतके नेते, आजी माजी पदाधिकारी, हा असं म्हणला, तो तसं म्हणला, ज्याचं त्याचं ज्याला त्याला लखलाभ.